आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
निळानाईक तांड्यावर झालेल्या अपघातात तीस प्रवासी गंभीर जखमी. दामपुरी मार्गे गंगाखेडकडे येत असलेल्या अहमदपूर गंगाखेड बसला निळानाईक तांड्याजवळ आज दिनांक दहा फेब्रुवारी सोमवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास अपघात झाल्याने या अपघातात तीसपेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. यातील तिघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी लातूर व परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले. अहमदपूर येथून धर्मापुरी मार्गे गंगाखेडकडे येणारी गंगाखेड आगाराची बस आज सोमवार रोजी धर्मापुरी येथील प्रवासी घेऊन गंगाखेडकडे निघाली असता अकरा वाजेच्या सुमारास निळानाईक तांड्याजवळ बससमोर जनावरे आल्याने चालकाने बस उजव्या बाजूने घेण्याचा प्रयत्न करताच बसचा एक चाक रस्त्याच्या बाजूने असलेल्या बारासीत गेल्यामुळे ही बस जागी पलटी झाली. अपघाताची घटना समजताच पिंपळदरी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रुग्णवाहिका चालक अमोल श्रीराम चाटे व डॉक्टर राजकुमार खिचडे, आरोग्य सेवक भाऊसाहेब निवृत्ती मुंडे, नरसिंग जाधव, ओमकार चव्हाण, संतोष चव्हाण, अक्षय चव्हाण आदीसह निळानाईक तांडा येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना पिंपळदरी प्राथमिक आरोग्य केंद्र व गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात हलविले. गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल जखमीवर निवासी वैद्यकीय अधिकारी doctor Nagesh Shahu, doctor P R Chatte, doctor Yogesh Mallurwar, प्रचारिका संगीता लटपटे, उषा कलटले, संगीता केंद्रे, मनीषा कंठाडे, आशा डुकरे, प्रमिला पुट्टेवाड, लक्ष्मण कातकडे, दीपक सिसोदे, गोविंद वडजे, भीमा राठोड, अमित भालेराव, प्रशांत राठोड, रशीद शाह, आकाश कांगडे, शेख रहीम आदींनी प्रथम उपचार करून गंभीर जखमी असलेल्या तिघांना लातूर व परभणी येथील रुग्णालयात हलविले. गंगाखेड शहराला वीज पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफरला भीषण आग. गंगाखेड शहराला वीज पुरवठा करणाऱ्या महावितरणच्या ट्रान्सफॉर्मरला अचानक आग लागली. सदर घटना आज दिनांक दहा फेब्रुवारी सोमवार रोजी सकाळी अकरा वाजता घडली. महावितरण कार्यालयाच्या परिसरात धूर व आगीचे लोट निघू लागले. यामुळे नागरिकांची पळापळ झाली. वेळीच आग आटोक्यात आल्याने मोठी दुर्घटना टळली. महाराष्ट्र वीज महावितरणच्या गंगाखेड येथील उपकार्यकारी अभियंता कार्यालय परिसरात आलेल्या विद्युत पुरवठा करणाऱ्या पाच एम व्ही ए इतक्या क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला सोमवारी सकाळी अचानक आग लागली. आग लागल्याचे समजताच शेजारी असलेल्या लहुजीनगर परिसरात नागरिकांची पळापळ सुरू झाली. ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होईल या भीतीने लहूनगर वासियांनी घरातील गॅस सिलेंडर, संसार उपयोगी साहित्य वाचविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. आगीची माहिती समजताच उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, परिविधानी पोलीस अधीक्षक ऋषिकेश शिंदे, पोलीस निरीक्षक दीपक कुमार वाघमारे, तहसीलदार उषा किरण शृंगारे, नायब तहसीलदार अशोक केंद्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी जमलेल्या गर्दीला पंगविण्यासाठी पोलिसांना अधिकचे प्रयत्न करावे लागले. आगीमुळे नांदेड पुणे महामार्गावरील वाहतूक खोळंबली. परळी रेल्वे रोडावर मोठी गर्दी झाल्याने रस्ता आणि रेल्वे रोड मोकळा करण्यासाठी पोलिसांना प्रयत्न करावे लागले. गंगाखेड नगरपालिका, पालम नगर पंचायत, जी सेवन शुगरच्या अग्निशमन गाड्यांना पाचारण करण्यात आले. वेळीच आग आटोक्यात आल्याने दुर्घटना टळली. अशोक नाना काकडे यांचा मुख्यमंत्री यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश. परभणी जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती तथा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते माजी आमदार विजय भांबळे यांचे खंदे समर्थक अशोक नाना काकडे यांचा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत अकरा फेब्रुवारी मंगळवार रोजी मुंबई येथे जाहीर प्रवेश होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सेलू तालुक्यातील जवळपास पंचवीस गावचे सरपंच, सेलू येथील मार्केट कमिटी येथील पदाधिकारी यांच्यासह सेलू तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते भाजपमध्ये जाहीर प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे. अशोक नाना काकडे यांच्या भाजप प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा हादरा बसला आहे, एवढे मात्र खरे. आयशा कॉलनीत नाल्याअभावी सांडपाणी रस्त्यावर. सेलू शहरातील मुस्लिम बहुल भाग असलेला आयशा कॉलनीत नाल्याअभावी घाण व सांडपाणी रस्त्यावर येत असल्याने रस्त्यावर रहदारीसाठी अडचण व ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आयशा कॉलनी भागात एक उर्दू शाळा व याच रोडवर एक मस्जिद व अरबी मदरसा असून या रस्त्यावरून नमाज पठण करणाऱ्या व लहान शाळकरी मुलांना ये जा करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत आहे. तसेच या रस्त्यावर सहा ते सात फीट खोल मोठा खड्डा असून पूर्ण खड्डा घाण पाण्याने भरलेला आहे. दुर्दैवाने अंधारात जर या खड्ड्यात शाळेतील लहान विद्यार्थी शाळेत जात असताना पडला आणि काही अप्रिय घटना घडली तर याचा जबाबदार कोण राहणार, असा प्रश्न आयशा कॉलनी परिसरातील नागरिकांच्या वतीने उपस्थित केला जात आहे. सेलू नगरपालिका प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष घालून सर्वसामान्य नागरिकांना होणारा त्रास दूर करावा, अन्यथा सेलू नगरपालिका विरोधात आंदोलन करण्याचा इशारा आयशा कॉलनी भागातील नागरिकांनी दिला आहे.
सेलू तालुक्यातील दोन हजार दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी दिली शिष्यवृत्ती परीक्षा. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेतर्फे आयोजित इयत्ता पाचवी आणि आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा सेलू तालुक्यातील वीस केंद्रावर रविवार नऊ फेब्रुवारी रोजी पार पडली. एकूण दोन हजार दोनशे पंच्याऐंशी विद्यार्थी परीक्षेला उपस्थित होते. गट शिक्षण अधिकारी उमेश राऊत, विस्तार अधिकारी गजानन वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचवीसाठी चौदा तर आठवीसाठी सहा अशा एकूण वीस केंद्रावर परीक्षा झाली. पाचवीच्या परीक्षेला प्रविष्ट एक हजार चारशे एक्याण्णव पैकी एक हजार चारशे पस्तीस विद्यार्थी उपस्थित होते, तर आठवीचे आठशे एकोणसत्तर पैकी आठशे पन्नास विद्यार्थी उपस्थित होते, अशी माहिती सेलू तालुका शिष्यवृत्ती विभाग प्रमुख मनोज देवगावकर, रमेश मारेवार यांनी दिली. परभणी जिल्ह्यातील एकशे बेचाळीस केंद्रावर ही परीक्षा झाली. दरम्यान दोन हजार चोवीसमध्ये इयत्ता पाचवी व आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचा निकाल वीस पॉईंट शहात्तर टक्के होता. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी प्रश्नांची काठिण्य पातळी थोडी कमी असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे निकालात निश्चितच वाढ होईल, मात्र गुणवत्ता यादीसाठी आवश्यक गुणांचा कट ऑफ वाढू शकतो, अशी प्रतिक्रिया नूतन विद्यालयातील शिक्ष शिष्यवृत्ती परीक्षा विभाग प्रमुख सुनील तोडकर व बिहानी बाहेती इंग्लिश स्कूलचे व्यवस्थापक भुजंग देऊळगावकर यांनी दिली. भाजीपाला उत्पादक ग्रुपच्या वतीने स्नेहमिलन कार्यक्रम. भाजीपाला उत्पादक ग्रुप परभणीच्या वतीने स्नेहमिलन कार्यक्रम नऊ फेब्रुवारी रविवार रोजी पेडगाव येथे घेण्यात आला. स्नेहमिलन कार्यक्रमात सहभागी झालेले परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी शेतकऱ्यांच्या ज्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या नक्की सोडवण्याचा प्रयत्न करेल असे आश्वासन दिले आणि जवळपास दोनशे ते दोनशे पन्नास शेतकरी आणि अधिकारी, महिला आणि पुरुष यांचा स्नेहभेटीचा कार्यक्रम पार पडला. शेतीविषयी समस्या जसे पांदण रस्ते व्यवस्थित करून फळबागायत व भाजीपाला व शेतीतील कामे, त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञान आपल्या शेतीमध्ये आपण वापरू शकतो, त्यामुळे शेतकऱ्यांचे चांगले सकारात्मक दिवस येतील. शेती व शेतकरी टिकलेच पाहिजेत यासाठी आर टी ओ श्रीकृष्ण नखाते आणि शिक्षण संचालक कृषी विद्यापीठ परभणी भगवान आसेवार यांनी आपले विचार मांडले. सदैव नवनवीन प्रयोग पाहणे व ते शेतीमध्ये राबवणे यातच शेतकऱ्यांचे हित. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, प्रकल्प संचालक आत्मा परभणी तथा जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दौलत चव्हाण यांनी शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त बायोगॅसकडे वळवावे असे आवाहन केले.
जिल्हा परिषद कृषी अधिकारी Deepak Samale, doctor Gajanan Gadade, doctor Deshmukh, doctor Phulari, doctor Digambar Patayat, doctor B M More, doctor Narwade, अतिरिक्त शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, राजेश गर्दे, दैनिक देशोन्नतीचे जिल्हा प्रतिनिधी पत्रकार सूरज कदम, डॉक्टर जावडे, रत्नाकर ढगे यांनी सहकुटुंब हजेरी लावली. स्नेहमिलनातून शेतकरी व अधिकारी यांची जवळीक निर्माण होऊन एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण झाली. स्नेहमिलन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विजय जंगले, पंडित थोरात, प्रगतिशील शेतकरी पत्रकार जनार्दन भाऊ आवरगंड, प्रकाश हरकट, रामेश्वर साबळे, विद्याधर संघई, रमेश राऊत, संजय ठोंबरे यांनी परिश्रम घेतले. पोलीस निरीक्षकपदी कपिल शेळके यांची पदोन्नती. सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांची पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याने परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग संतोषसिंग परदेशी यांनी शेळके यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी, अंमलदार उपस्थित होते. प्रत्येकाने संविधान समजून वाचावे. ॲडव्होकेट वैशाली डोळस. आज तलवारीची गरज नाही, आज समाजाला ज्ञानाची गरज आहे. धूळ खात पडलेल्या पुस्तकावरची धूळ काढून त्याचे वाचन करा. बाबासाहेबांनी ज्ञानाचा वापर राष्ट्रहितासाठी केला, त्यामुळे समाजाने बाबासाहेबांचा आदर्श घेऊन मोबाईल सोडून पुस्तकाकडे परतावे. ज्या संविधानासाठी आपण सर्वस्व अर्पण करायला तयार आहोत ते संविधान प्रत्येकाने वाचावे, असे आवाहन महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्यात्या ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी जिंतूर येथे माता रमाई जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या आंबेडकरवादी व्याख्यान दरम्यान केले. सतीश वाकडे मित्र मंडळाच्या वतीने रमाई जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आंबेडकरवादी व्याख्यान कार्यक्रमात ॲडव्होकेट डोळस बोलत होत्या. जिंतूर शहराच्या वैचारिक वारसाची परंपरा जिवंत राहावी यासाठी माता रमाई जयंतीच्या निमित्ताने जिंतूर नगरपालिका प्रांगणमध्ये आंबेडकरवादी व्याख्यान आणि भीमगीतांचा कार्यक्रम, भीमाची वाघीण बुद्ध भीम गीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रम, गायिका प्रीती भालेराव आणि संच यांच्या आणि सुमेध निकाळजे प्रतिष्ठानतर्फे भोजनदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिंतूर शहरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते सतीश वाकडे यांनी केले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर सुरेश फड होते, तर स्वागत अध्यक्ष शरद चव्हाण होते. प्रमुख उपस्थिती म्हणून वंचितचे सुमेध भालेराव, हिम्मत खिलारे यांची उपस्थिती होती. प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट संदीप वाकडे, रत्नदीप शेजावळे, भगीरथ मिरासे, प्राचार्य डॉक्टर विजय पोहणे, ॲडव्होकेट माधव दाभाडे, अशोक वानखाडे, S U Dandge, D S Sawant, Mohan Ghansawant, Anand Wakade, Shivaji Late, Sunita Patil, advocate Pushpa Ubade, Namdev Pradhan व अन्य मान्यवर उपस्थित होते. एन एम एम एस परीक्षेत न्यू हायस्कूलमध्ये दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप. सेलू येथील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी निरोप समारंभाचे आयोजन नववीच्या विद्यार्थ्यांनी केले होते. विनायक पाटील व सरस्वती प्रतिमेच्या पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक के व्ही मोरे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.